अंगणवाडी सेविका मदतनीसांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. अखेर अंगणवाडी सेविकांचा प्रोत्साहन भत्ता मिळणार. वित्त विभाग मंत्रालयीन निर्णय, निधी थेट खात्यात जमा. अखेर सरकारकडून मिळाला हा मोठा आर्थिक लाभ. 8 फेब्रुवारी मोठी ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. राज्य सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेचे अर्ज अंगणवाडी सेविकांनी भरले. तसेच प्रत्येक लाभार्थी मागे 50 रुपये प्रोत्साहन भत्ता देण्याचे सरकारने जारी केले होते. मात्र लाभार्थ्यांच्या खात्यावर अनुदान जमा होऊनही अंगणवाडी सेविकांचा भत्ता रखडला होता. आता मंत्रालयीन स्तरावर निधी वितरणास मंजुरी मिळाली आहे. लाडकी बहीण योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी अंगणवाडी सेविकांना 50 रुपये प्रति अर्ज प्रोत्साहन भत्ता देण्याचे शासनाने ठरवले होते. त्यानुसार अंगणवाडी सेविकांनी जवळच्या महिलांचे अर्ज भरून घेतले. या योजनांचे अनेक हप्ते पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा झाले असले तरी सेविकांचा भत्ता अद्याप मिळाला नव्हता. योजना सुरू झाल्यापासूनच त्यांचा प्रोत्साहन भत्ता रखडला होता. भत्त्याची प्रतीक्षा संपणार. लाडकी बहीण योजनेत अंगणवाडी सेविकांची महत्त्वपूर्ण भूमिका आहे. त्यांनी मोठ्या परिश्रमाने अर्ज भरून घेतले, मात्र भत्त्यासाठी वाट पाहावी लागत होती. आता निधी वितरण प्रक्रिया सुरू झाल्याने लवकरच सेविकांच्या खात्यात प्रोत्साहन भत्ता जमा होईल अशी अपेक्षा आहे. आता मंत्रालयीन स्तरावर वित्त विभागाकडून निधी वितरणास मान्यता मिळालेली असून लवकरच विभागीय कार्यालयाकडून पुढील प्रक्रिया पूर्ण होईल.